स्पेलिंग परफेक्ट असायला हवेत. त्यासाठी म्हटलं जातं ना, प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट. स्पेलिंगचं उजळणी, स्पेलिंग वारंवार लिहिणं यांचा सराव तुम्ही करायचा आहे. तर चला मग आपण सिम्पल पास्ट टेन्स पाहूया. सिम्पल पास्ट टेन्स बघा. Simple past tense simple past टेन्सची बाळांनो रचना कशी असते? सिम्पल पास्ट टेन्सची कर्ता असतो सुरुवातीला, आपण त्याला सब्जेक्ट म्हणतो. सब्जेक्ट प्लस प्लस व्हर्ब, कसलं पास्ट व्हर्ब असतं याच्यामध्ये, past verb plus object plus object जोडलेला असतो याला, म्हणजेच इथं कर्ता घेता येईल, प्लस भूतकाळी रूप, भूतकाळी रूप प्लस कर्म अशी याची रचना असते. टू बीची रूप भूतकाळामध्ये कशी चालतात? वर्तमान काळाची तुम्ही शिकलेला आहात. I am, we are, you are, you are, he was, she was, it was, they, I am, we are, you are, you are, he is, she is, it is आणि they are. तर भूतकाळामध्ये टू बीची रूपं कशी चालतात? ती सिंग्युलर प्लुरलमध्ये first person, second person, third person. बघा आता ही आधी पहिल्यांदा टू बीची रूपं कशी चालतात हे पाहूया, कारण ती कंटिन्यू टेन्समध्ये आपल्याला उपयोगी पडतात. त्यानंतर आपण याच्या ही रचना वापरून काही वाक्य तयार करायची आहेत बाळांनो. तर चला टू बीची रूपं आपण पाहूया भूतकाळी कशी वापरली जातात. सिंग्युलर, प्लुरल, बघा फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि इथं थर्ड पर्सन. फर्स्ट पर्सन मध्ये कोण येतो? आय. इथं कोण येतो? वी. इथं कोण येतो? You, you. इथं ही, शी आणि इट, आणि प्लुरल म्हणजे दे येतो. याचं या सगळ्यांचं ह्या सगळ्यांचं अनेक वचन असतं, ते काय असतं? सॉरी, ह्या सगळ्यांचं अनेक वचन असतं ते दे असतं. बघा आता I was, we were, you were, you were, he was, she was, it was, they were. मी होतो, आम्ही. मराठीचा अर्थ वेगळ्या शाईने लिहून देते बाळांनो. मी होतो, मी होतो, आम्ही होतो, आम्ही होतो. इथं खाली लिहिती तू होता, तू होता, तुम्ही होता, ते होते, ती होती, ते होते आणि ते, त्या, ती होत्या, सर्वजण होत्या. तर I was engineer. मी कोण होतो? इंजिनियर होतो, आता नाही. हे बघा, हे सांगण्यासाठी हे कशासाठी टू बीची रूपं दिली आहेत आपल्याला कंटिन्यू मध्ये याचा उपयोग पडतो, पण आपण सिंपल पास्ट टेन्सचा आता वापर प-, पाहतोय, तर ही फक्त टू बीची रूपं येणं गरजेचं आहे, म्हणून ही टू बीची रूपं तुम्हाला दिलेली आहेत. याचं प्रॅक्टिस करा बाळांनो, नाहीतर आयच्या पुढं वेअर लावून तुम्ही वाक्यरचना तयार करता. बघा, सुरुवातीला कर्ते घेऊया. कर्ता कोण? मी लवकर उठलो होईल ना. तीन रूपं फार महत्वाची आहेत, go, went, gone. Get up. Get up म्हणजे गेट अप म्हणजे उठणे, त्याचं काय होणार? Got up. हे भूतकाळी, हे प्रेझेंट टेन्स, इथं पास्ट, हे पास्ट आणि पास्ट पार्टिसिपल ही प्रेझेंट टेन्स मध्ये असणार आहे. गो, गेट अप म्हणजे उठणे, गॉट अप म्हणजे उठला. तर आपण तयार करूया वाक्य कशी होणार? I got up early morning. I got up, I got up early morning. I got up early morning. मी लवकर काय केलं? उठलो. मी लवकर उठलो. I got up very morning. मी लवकर उठलो. त्यानंतर असं सांगता येईल की आईने दूध गरम केले. Mother heated milk. Mother heated milk. आईने दूध गरम केले. तो शाळेला गेला. He went to school. तो शाळेला गेला. त्यानंतर मी रात्रीचं जेवण केलं किंवा I Ate mango, I ate a mango, मी आंबा खाल्ला. याप्रमाणे वाक्यरचना तयार. I got up very early morning, मी सकाळी लवकर मी लवकर उठलो. मदर हीटेड मिल्क, आईने दूध गरम केले. हे सगळ्या कसल्या रचना आहेत? सिम्पल पास्ट टेन्समधल्या रचना आहेत. ही वेंट, कारण का तर बघा, इथं भूतकाळी रूप आहे म्हणजे पास्ट वर्ब. इथं गॉट अप पास्ट वर्ब आलेला आहे की नाही, पास्ट. त्यानंतर इथं हीटेड, हीट म्हणजे गरम करणे, H E A T, heat म्हणजे काय? गरम करणे. त्याचं भूतकाळी रूप आलेलं आहे हीटेड. गो म्हणजे जाणे, गो मीन्स जाणे, त्याचं भूतकाळी रूप काय आलेलं आहे? वेंट, गो वेंट. ईट म्हणजे खाणे, ई ए टी, ईट म्हणजे ई ए टी, ईट म्हणजे खाणे, त्याचं दुसरं रूप आलेलं आहे ॲट. याप्रमाणे दुसरी रूपं वापरून, भूतकाळी रूपं वापरून आपण वाक्यरचना तयार करू शकतो. त्यानंतर I did study, I did study, मी अभ्यास केला. I did study, मी अभ्यास केला. I did homework, मी घरातील अभ्यास पूर्ण केला. हे सगळं सांगण्यासाठी भूतकाळी रूपांचा व सिंपल पास्ट टेन्सचा उपयोग होतो बाळांनो. ही अशी वाक्य तुमच्या दररोज घडणारी असतात. मी पिक्चर पाहिला, काय येणार? I watched news. तयार करू शकतो की नाही? मी न्यूज पाहिल्या, I watched, I watched, किंवा त्यांनी न्यूज पाहिल्या, दे वॉच्ड, वॉच्ड म्हणजे पाहिल्या, दे दे वॉच्ड न्यूज. किंवा शी, तिने पाहिली, शी वॉच्ड टी व्ही, तिने काय पाहिली? टी व्ही पाहिली, टी व्ही न्यूज पाहिली, टी व्ही सिरियल पाहिली. हे सगळं अशा प्रकारची वाक्य तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे तयार करू शकता, कधी टेन्स आले तर, व्हर्ब्स आले तर. चला तर मग आता सिंपल पास्ट टेन्स तुम्हाला बऱ्यापैकी चांगला कळालेला आहे बाळांनो. आता आपण सिंपल फ्युचर टेन्सकडे वळूया. सिंपल फ्युचर टेन्स चांगला समजून घेऊया, म्हणजे आपले सगळे सिंपल सिंपल सगळे तयार होतील. आता तर काय पाहायचंय आपल्याला? Simple future tense. Simple future Tense. Simple future टेन्समध्ये रचना कशी असते? सुरुवातीला असतो सब्जेक्ट, त्यानंतर काय असतं? शाल किंवा will plus verb plus object. मग कर्ता शाल किंवा will ही सहाय्यकारी क्रियापद वापरावीच लागतात. इथं असतं क्रियापद आणि इथं असतं कर्म. अशा प्रकारे वाक्यरचना आपली. आता हे शाल किंवा विल हे जेव्हा आपण कंटिन्यू फ्युचर टेन्समध्ये वापरतो तेव्हा टू बीची रूपं कशी वापरली जातात, तर चला पाहूया टू बीची रूपं. Singular, plural, first person, first person, second person आणि थर्ड पर्सन. बघा, फर्स्ट पर्सनमध्ये येतं I shall, we shall, you will, you will, he will, she will, it will आणि याचं अनेक वचन येतं they will. बघा, वर्तमान काळामध्ये काय म्हणतो? I am, we are, मी आहे, आम्ही आहोत. भूतकाळामध्ये काय म्हणतो? I was, मी होतो.